नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी पवार. माधुरी, तुझं खूप स्वागत. आम्ही आत्ता अल्याड पल्याड हा जो 14 तारखेला रिलीज होतोय त्याचा ट्रेलर बघितला आणि त्यातलं एक गाणं बघितलं. काय एनर्जी लावली आहेस तू, तुझ्या इमेजला साजेसं असं सगळं तू केलेलं आहे. काय अनुभव होता तिथं बसून आपण सुरुवात करूया.
अरे, खूप सुंदर अनुभव होता. प्रथमतः तर हे गाणं खूप छान आहे. जसं तुम्ही बघितलं, ऐकलं. कारण मी जेव्हा ऐकलं होतं तेव्हाच मला एक वेगळी प्रकारची एनर्जी वाटली आणि खूप मजा आली ऐकताना. मग म्हटलं एक याच्यावरती परफॉर्म करताना काय वाटेल? तर जेव्हा शूट होतं त्यावेळेसची जी एनर्जी होती, एक पॉझिटिव्ह वाईब आणि सगळे कलाकार म्हणजे मी म्हणा, गौरव म्हणा, भाग्यम म्हणा, सक्षम होता माझ्याबरोबर आणि संदीप सर पण होते. सो हे सगळे नाचताना ना एक वेगळ्या प्रकारची एक एनर्जी क्रिएट होते आणि ती आज गाण्यातून दिसते. आणि ते दिसल्यानंतर लोकांनी त्याला जे काय डोक्यावर घेतलंय, लोकांनी त्यांना मिलियन क्रॉस करून दिलेलं आहे. सो याच्यातच कळतं की खूप छान प्रकारे झालेलं आहे.
किती तास नाचलीस तू एकंदर या गाण्यावर?
ओह my God! एकंदरीत आता ह्याचं कॅल्क्युलेशन करायचं म्हणजे अवघड असतं. पण येस, तसं म्हणायला गेलं तर हे साधारणतः एक 8-9 वाजता स्टार्ट झालं असेल आणि पहाटे 7 वाजता वगैरे संपलं असेल. तो मिनिमम एक 10 ते 11 तास.
10 ते 11 तास एवढी एनर्जी लावल्यानंतर प्रचंड थकायला होत असेल तुला.
बी ऑनेस्ट, त्या 10 ते 11 तासात कधीच वाटत नाही की मी थकली आहे. पण जेव्हा तो पॅकअप हा वर्ड पडतो ना कानावर, त्यावेळेस काय माहिती अचानक काय होतं मला. आणि it's a really, हे खरंच असं घडतं माझ्याबरोबर कुठलंही काम करताना. तर त्याच्यानंतर मला असं एकदम अरे बास आता. पण त्याच्या आधी काही होत नाही मला. I don't know, हे नटराजाची कृपा असेल किंवा माझ्या अवतीभोवती जे कोणी असतील कलाकार त्यांचा आशीर्वाद असावा.
आणि ह्या सिनेमाचा विषय हा मुख्यतः भीती आहे, तर मला तुला विचारायचं आहे की तू कुणाला घाबरतेस किंवा तुझं भूत किंवा आणखी काही गोष्टीवर विश्वास आहे का? काही अनुभव आलेत का तुला?
घाबरत तर मी कोणाच्याच बाला नाही. <laughs> पण असे काय अनुभव पण मला नाही आलेत खरं तर तसे कधीच. पण मी ऐकलेत. मला ऐकायचा जो इंटरेस्ट असतो तो भयानक आहे. कारण खूप लोकं असे किस्से सांगत असतात, अरे आम्ही इकडे गेलो होतो, मग इथं आम्ही रस्ता चुकलो होतो आणि फिरून फिरून त्याच ठिकाणी येत होतो. परत आम्ही एखाद्या, हा एक किस्सा मला सांगावासा वाटेल. येस, एकदा घडलेला आहे, मला आता आठवलं. लंडन मिसळ चित्रपट करताना जो आता प्रदर्शित झाला, तर त्यावेळेस आम्ही लंडनला होतो आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही राहायचो ना, तर तिथे एक बेसमेंटला खाली, जिमच्या खाली सुद्धा एक बेसमेंटला पायऱ्या जायच्या अशा. आणि मी चुकून, मला ते रस्ता कळाला नाही, तर चुकून मी खाली गेले तिथे आणि मला विचित्र अनुभव आला.
हे अगदी माझ्या को-आर्टिस्टला सुद्धा माहिती होतं. त्यामुळे नंतर दुसऱ्या दिवशीपासून मला एवढी भीती वाटायला लागली जेव्हा आम्ही शूट करू.
विचित्र म्हणजे काय घडलं?
विचित्र म्हणजे असं मी खाली जाताना मला असं फील होतं की someone behind me, someone behind me आणि काहीतरी असं वाईब फील होते, तुम्हाला माहिती आहे, असं सांगू नाही शकत त्या शब्दामध्ये, पण अशी वाईब फील होते. पण मागे बघितलं तर कोणच नसतं. मी खाली गेले पण मला वरती येताना जो का अनुभव आला की मला ती भीती वाटत होती की माझ्या मागे कोणीतरी आहे का, कोणतरी वरती येत आहे का. आणि त्याच्यानंतर लिटरली सांगते मी, जेव्हा पण शूटवरून आम्ही यायचो हॉटेलवरती तेव्हा मी ऋतुराज शिंदे असेल किंवा आपला निखिल असेल किंवा कोणीही असेल, त्यांना सांगायचं प्लीज माझ्या रूमपर्यंत तुम्ही चला, मी एकदा आत गेले किंवा तुम्ही जावा. सो हा एक किस्सा आहे आणि मी त्यावेळेस थोडी घाबरली होते. या.
आता हा सिनेमा तर रिलीज होतोय, बाकी तुझं ह्या वर्षात काय काय काम बघायला मिळणार?
खूप चांगलं काम बघायला मिळणार आहे. हे रिलेटेड हे सॉंग्स तर असतातच, कारण ते प्रेक्षकांना मला नृत्याची जादू कमी करायची नाही आणि त्यांचं जे प्रेम आहे माझ्या नृत्यावरती तेही कमी करायचं नाही, तर ते सरळ आहेच आहे. पण त्याच्याबरोबरच बाकी काही चित्रपट आहेत ते तुमच्या सगळ्यांसाठी येणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचे आहेत. सो मला सरप्राईज करायला आवडेल प्रेक्षकांना.
खूप छान माधुरी, तुला या सिनेमासाठी आणि पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.